तपोवन आमच्या हक्काचं,
या झाडं तोडायचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
लाज वाटते की सरकारने या झाडांवर फुलल्या मारल्यात. आपल्या आई वडिलांच्या अंगावर फुडल्या फुडल्या मारल्यासारखं आहे ते. जसं मी आत्ता बोलल्याप्रमाणे माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, जसं त्यांनी पार्थ पवार यांना माफ केलं तसं आमच्या या तपोवनातल्या झाडांना माफ करावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर तपोवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही. मोठं आंदोलन आम्ही छेडू न देण्यासाठी ठाम आहोत. तीव्र आंदोलन करतील आमचे पदाधिकारी. काही नाही, इकडनं एकही झाड झाडाची फांदी तोडायची नाही. झाडं वाढलेत ना, आता झाडांची तुम्ही उंची बघा, झाडं वाढलेत ना, बघा तोडायची झाडं ही. त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. अहो आता काल ते खोटं बोलले, मी हैदराबादला गेलोय, हैदराबादनं झाडं आणली आहेत. गिरीश महाजनांवर ते जे काय बोलताय याच्यावर कोणाचा विश्वास नाही. इकडचं एकही झाड तोडलं जाणार नाही. पर्याय सर पर्याय सरकारने शोधायचा आहे. अहो आम्ही त्या साधू संतांचं स्वागत करतो, पण हे असं आमच्या तुम्ही उरावर बसून सरकार सरकार इथे कुंभमेळा करत तर कसं होईल? झाडं तोडून तुम्ही कुंभमेळ्यासाठी इकडे बरं करतात काय, काय करताय अण्णा, काय बांधतायत? एक लाख स्क्वेअर फूटचं रेस्टॉरंट रेस्टॉरंट त्याच्यानंतर बँक्वेट हॉल, प्रदर्शन केंद्र, हे त्यांच्या त्यांच्या त्या या प्लॅनमध्ये आहे. आणि ते बोलतायत ते खोटं बोलतायत. त्याच्यानंतर ते झाल्याच्या नंतर रेसिडेन्शियल करण्याचा त्यांचा घाट आहे. तुम्ही याच्या मागचा डाव समजून घ्या. खाजगी बिल्डरच्या घशात हा सगळा एरिया देण्याचा घाट आहे. सरकारने जर का कायदा केला तर आमचं म्हणणं एकच आहे, इकडचं एकही झाड तोडू देणार नाही, झाड तोडायचं नाही, बस. तीव्र आंदोलन करू आम्ही. ते काही राजकीय पोळी भाजायची गरज नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे, त्यांनी सांगावं आम्ही झाड तोडणार नाही, विषय संपला, झाड तोडू देणार नाही. जर का सरकार ठाम आहे की आम्ही झाड तोडणारच, तर आम्ही पण बघतो कसे झाड तोडतात ते.
पंधरा हजार झाडं लावण्याची जागा आहे ना, तिथे करा ना व्यवस्था.
तर या क्षणी जी जी लोक इकडे आहेत, तुमच्या सकट सगळ्यांसकट तुमची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. अं, माझा निसर्ग आहे, मी निसर्गाचा एक भाग आहे आणि निसर्गापुढे कुणी मोठं नाही, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, कुठला देवही नाही. निसर्ग हा पहिला आहे आणि आपण भाग आहोत. त्यांनी आपल्याला जन्माला घातलंय, आपण त्याला सांभाळूया. नका करू, हात जोडून विनंती आहे. जे कोणी अधिकारी, सरकार, जे कोणी असेल, म्हणजे हात जोडून विनंती आहे, ही आत्महत्या आहे, नका करू दे. काही आत्महत्या नका करू, नका करू. आपण आत्महत्या करतोय असं मला वाटतं. आहे ते राहू दे ना. आणि भरपूर आहे, भरपूर जागा आहेत, भरपूर पर्याय आहेत आणि आहेत पर्याय आहेत. आणि ते हे सरकार खूप सक्षम आहे, ते हा पर्याय शोधू शकतं, तो पर्याय राबवू शकतं असं माझाही विश्वास आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विचार करावा, हात जोडून विनंती आहे सगळ्यांकडून, प्लीज हा निर्णय बदला. हे तपोवन आहे, काय कळत नाही मला, पण हात जोडून विनंती आहे, नका करू. आपण बघितलं मी आता जास्त मला बोलताही येत नाही, त्यामुळे मी सल्ला काय देणार, मी फक्त विनंती करतो कळकळीने, अगदी मनापासून, हा निर्णय नका घेऊ. झाडं जगू देत, निसर्ग जगू दे, पुढची पिढी जगू दे. मला शक्य झालं आणि संधी मिळाली तर नक्की भेट घेऊन माझी इच्छा आहे. पण मी आता तुमच्या मार्फत मी असं नेहमी म्हणतो की आम्ही कलाकार आणि प्रेक्षक किंवा इतर तुम्ही दुवा आहात आमच्यामधले, म्हणजे देव आणि माणूस याच्यामध्ये जो साधू असतात तो एक मिडिओकर असतात ना, ज्याचं कनेक्शन होऊन देतो माणसाचं आणि देवाशी. तर तुम्ही तसे मिडिओकर आहात, साधू आहात आमच्यासाठी. तर माझ्याकडून तुमच्यातर्फे विनंती करतो, पुन्हा पुन्हा ते सांगतो, हा निर्णय नका घेऊ.